मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Lakshamichy Paulani मालिका ही सध्या खूपच रंजक वळणावरती आलेली आहे. या मालिकेने सहा महिन्याचा लीप घेतलेला आहे. या दरम्यानच मालिकेतून कलाची भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा केसकर हिची एक्झिट झालेली आहे. अशा बातम्या सुद्धा सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. या दरम्यानच मालिकेत ईशा केसकर ही पुन्हा दिसणार का नाही असं प्रश्न सुद्धा प्रेक्षकांना पडलेला आहे. तर या दरम्यानची अधिकृत माहिती अशी आहे की मालिकेत कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकर हिची री एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेत सध्या तरी आपल्याला सुकन्या व अद्वैत हे दोघे एकत्र येताना दिसतील, पण यानंतर मालिकेत ईशाची पुन्हा एकदा री एंट्री होईल तेव्हा अद्वैत व कला हे दोघे एकमेकांच्या पुन्हा प्रेमात पडतील व यानंतर त्यांचे लग्न लावून मालिका ही बंद करण्यात येईल. स्टार प्रवाहावरील जुनी मालिका मन धागा धागा जोडदे नवा या मालिकेमध्ये जसं ट्विस्ट दाखवण्यात आलेलं तसंच ट्विस्ट आपल्याला Lakshamichy Paulani मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ईशा केसकर हिने जरी सध्या तरी मालिकेतून एक्झिट घेतली असली तरी ती लवकरच आपल्याला मालिकेत पुन्हा पाहायला मिळणार आहे. पण सध्या तरी आपल्याला मालिकेत सुकन्या व अद्वैत हे दोघेच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, असं काही Lakshamichy Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.